नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल. तर आजचा हा व्हिडिओ माझ्या त्या मुलींसाठी आणि मैत्रिणींसाठी आहे ज्या हॉस्टेलमध्ये राहतात, सहज आईच्या हातचे हे पारंपरिक पदार्थ खाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी ही खास एकदम भरपूर टिप्ससोबत ही रेसिपी मी सांगितलेली आहे. तर पुरणपोळीची रेसिपी सगळ्यांनाच माहिती आहे, पण इथं काही स्पेशल टिप मी दिल्या आहेत, त्यामुळे तुम्ही पुरणपोळी अगदी पुरण न वाटतासुद्धा सहज मौसूद पुरण तयार करू शकता. अगदी ही तेलपोळी तुम्ही बिगर लाटतासुद्धा बनवू शकता. इथे मी 3 प्रकारे पुरणपोळी लाटून दाखवली आहे, ज्यापैकी तुम्हाला जी ट्रिक सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही पोळी बनवून तयार करू शकता. ह्या पोळीचं वरचं आवरण इतकं असं पातळ आहे की तोंडात टाकताच ही पोळी विरघळते, चवीला खूप जास्त छान लागते. पुरणपोळी प्रत्येकालाच आवडते. तर चला, ही रेसिपी खूप सोपी आहे, भरपूर टिप इथं मी दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक पाव किलो डाळ घेतलेली आहे. वाटीच्या प्रमाणामध्ये 1 कप ही डाळ आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये छान पाणी घातलं आणि इथं 1 चमचा तूप घालायचे. तुम्ही याऐवजी तेलसुद्धा घालू शकता, थोडीशी हळदसुद्धा घालू शकता, पण पोळीचा नॅचरली रंग खूप छान येतो, त्यामुळे हळद घालण्याची गरज नाही आहे. तर कुकरचं झाकण लावून घेतले. आता आपल्याला इथे याच्या मला 5 ते 6 शिट्ट्या करायच्यात, का तर माझ्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे इथं मी डाळ अजिबात भिजवून घेतलेली नाही. तेलपोळी बनवताना डाळ जितकी छान भिजवून घ्यावा तेवढी छान तेलपोळी बनवून तयार होते. तर लगेचच आपण कणिकसुद्धा मळून घेऊ, का तर कणिक भिजण्यासाठी खूप वेळ जातो. तर इथं 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 कपापेक्षा कमी मैदा घेतलेला आहे. यामध्ये मीठ घातलं आणि छान हे एकजीव केले. तर चला, पोळी आपली छान अशी मस्त दिसण्यासाठी इथे मी पाण्यामध्ये अगदी चिमटभर एवढी हळद घातलेली, म्हणजे हिला असा छान असा जे वरचं आवरण असतं त्याला छान असा पिवळसर हलका रंग येतो, खूप जास्त गरद रंग येत नाही, त्यामुळे मी पाण्यात घालते. तुम्ही पिठामध्ये सुद्धा घालू शकता. आता ही आपल्याला कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची. थोडं थोडंसं पाणी असं घेऊन ही कणिक आपल्याला मळून घ्यायची. अगदी आपण चपातीला जशी कणिक मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही कणिक मळून घ्यायची. का तर पुढे ही कणिक आपल्याला 1 ते 1.5 तासासाठी भिजत ठेवायची, त्यामुळे खूप जास्त मळत बसण्याची गरज नाही आहे. हे बघा, आता आपली कणिक छान भिजून तयार आहे. तर तुम्ही पाणी पाहू शकता, हळद सगळी पाण्याच्या कडेला बसलेली आहे आणि वर अगदी हलकं पिवळसर पाणी होतं. तर इथे एका भांड्यामध्ये स्वच्छ कॉटनचा कपडा धुवून अंथरला, त्यामध्ये आपल्याला हे पीठ छान असं असं गुंडाळून घ्यायचं आहे आणि याची छान अशी पुरचुंडी बांधून घ्यायची आहे.
हे बघा अशा पद्धतीने. आणि यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. हो मित्रांनो, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तेलपोळीची कणिक शक्यता तेलातच भिजवतात, पण आत्ता तेल एवढं खाणं चांगलं नाही आहे, त्यामुळे इथे मी पाण्यात भिजवून घेते. त्यानंतर 1 चमचा तेल घालून ही छान पुन्हा मळून घेणार आहे. तर इथं आपली डाळसुद्धा छान अशी मौसूद शिजून तयार आहे. याच्या मी 5 शिट्ट्या केलेल्या. तर चला आता आपण हे पुरण बनवून घेऊया. तर इथे कढईमध्ये आधी डाळ काढून घेतली. याचं जे पाणी होतं ना, जो कट होता तो काढून ठेवला आहे, का तर कटाची आमटी खूप छान लागते पुरणपोळीसोबत. तर आता तुम्हाला इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जोपर्यंत डाळ छान अशी मॅश होत नाही तोपर्यंत यामध्ये गूळ घालायचा नाही. जर तुमच्याकडे पावभाजी मॅशर असेल तर तुम्ही त्याने छान असं मॅश करू शकता. हे बघा, मी चमच्यानेच इथं छान ही डाळ अशी घोटून घेतली. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात डाळीचा कण नाही आहे, अगदी मौसूद ही डाळ तयार आहे. आता ह्या स्टेजला यामध्ये 1 कप गूळ घालणार आहे. तुम्हाला गोड कमी खाण्याची आवड असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी करू शकता. आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचे. गूळ छान असा वितळला की पुरणाची चवसुद्धा खूप छान येते. असं हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हे छान परतून तयार होतं. शक्यता गूळ छान असा बारीक चिरून घ्यायचा. हे बघा, आता हे व्यवस्थित असं मी परतून घेतलंय. गुळाचं छान असं आता हे पाणी झालं, तुम्ही पाहू शकता एकदम असं हे पातळ झालंय. आता इथून पुढे अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये हे छान असं मिळून येतं. त्यामध्ये विलायची पावडर घालायची. तुम्ही यामध्ये थोडंसं जायफळ देखील घालू शकता. थोडंसं मीठ घातले का तर कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्या पदार्थाची चव खूप छान उभरून येते. आता आपलं पुरण बनवून तयार आहे, आपली कणिकसुद्धा तयार आहे. ही बघा, अगदी मस्त अशी कणिक तयार आहे. तर तुम्ही जे गव्हाचं पीठ आहे ते चांगल्या क्वालिटीचं असेल तर तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाची सुद्धा बनवू शकता किंवा नुसते मैद्याची सुद्धा पोळी बनवून तयार करू शकता. या आधीसुद्धा मी एक पुरणपोळीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो सुद्धा एकदा पाहू शकता. तर यामध्ये अगदी अर्धा चमचा आता मी तेल घातले. आता यामध्ये छान असं मळून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ही कणिक किती छान अशी भिजलेली आहे. अगदी याच पद्धतीने आपल्याला कणिक व्यवस्थित अशी भिजवून घ्यायची आहे.
आता इथे जो पोलपट असतो त्याला अशी साखरेची जी पिशवी असते प्लॅस्टिकची ती अंथरून घेतली व्यवस्थित, त्यावर थोडंसं अगदी नॉर्मल तेल लावलं आणि गव्हाच्या पिठाची अगदी लिंबाच्या आकाराची हुंडा घेतला आणि तो हातानेच छान असा प्रेस करून घेतला आहे. आणि पुन्हा यामध्ये थोडासा जेवढा लाडू असतो लाडू आकाराचा पुरणाचा गोळा यामध्ये ठेवला आहे आणि हे छान असं तोंड जुळवून घ्यायचं आहे, हे बघा, आणि हे हाताने व्यवस्थित असं प्रेस करायचं आहे. तर तुम्हाला केळीचं पान मिळालं तर तुम्ही त्यावर देखील करू शकता किंवा तेल पोळीसाठी एक विशिष्ट प्रकारचं असा म्हणजे केकचा पुठ्ठा कसा असतो अगदी त्याच प्रकारे मार्केटमध्ये सहज मिळतं, त्यामुळे तुम्ही ते सुद्धा आणू शकता. किंवा केकचा जे खालचं जे असतं ना ते तुम्ही व्यवस्थित ठेवलं ना तर ते सुद्धा तेलपोळीसाठी तुम्ही वापरू शकता. का तर मी सुद्धा एक ठेवलेलं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी शेअर करते. तर हे बघा, अगदी सहज ही पोळी बनवून तयार होते, तुम्ही पाहू शकता. ही पोळी ना अजिबात फुटण्याचे चान्सेसच नसतात. तर तुम्ही पाहिलं अगदी पातळसर ही पोळी बनवून तयार केली. अगदी मी कुठेच या पोळीला बेलणं अजिबात लावलं नव्हतं. आता ही छान अशी तव्यावरती पोळी घालून घ्यायची, अजिबात चिटकत नाही. कमीत कमी तेलामध्ये छान अशी ही तेलपोळी बनवून तयार होते. आपण पुरण देखील अजिबात वाटून घेतलेलं नाही आहे, फक्त चमच्याने छान असं मॅश करून घेतलेलं आहे. पोळीला रंग बघा किती छान आलेला आहे, अगदी मस्त अशी पोळी बनवून तयार होते. तर इथे तुम्ही तूप लावून शेकू शकता किंवा तेलसुद्धा लावू शकता. अगदी टम्म अशी पोळी फुगते, पाहू शकता तुम्ही. छान अशी आपली तेलपोळी बनवून तयार आहे. अगदी काटोकाट टम्म अशी ही पोळी फुगते. तर आता दुसरी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. त्याच प्रकारे गोळा घेऊन त्यामध्ये पुरण भरलेले आणि आता हे छान असं तोंड जुळवून घ्यायचे. एक्स्ट्राची कणिक काढायची किंवा तशीच अशी दाबून घ्यायची. पुन्हा थोडंसं तेल लावायचं आणि बेलण्याला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं. का तर याआधीची पोळी मी अजिबात लाटून नव्हती घेतली, हाताने अशी थापून घेतली होती. आता ही पोळी तुम्हाला लाटून दाखवते. ह्या पोळ्या अजिबात फुटत नाही, तुम्ही कोणत्याही प्रकारे लाटली किंवा थापली तरी ही पोळी ही फुटत नाही. का तर पीठ आपण पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे त्या पिठामध्ये छान असा लवचिकपणा आल्यामुळे ही पोळी अजिबात फुटत नाही, तुम्ही पाहू शकता. बल्कि गव्हाच्या पिठाची जी आपण पोळी पीठ लावून लाटतो ती पोळी खूपदा खूप वेळेस फुटते. तर तुम्ही ह्या पद्धतीने पुरणपोळी नक्की ट्राय करा आणि खूप पटपटसुद्धा होतात, अजिबात वेळ लागत नाही.
आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर तुम्ही ह्या पोळ्या नक्की ट्राय करा. पोळी पाहू शकता अगदी गोल गरगरीत बनून तयार होते. तुम्ही हव्या तेवढ्या लहान किंवा मोठ्या ह्या पोळ्या लाटून घेऊ शकता. ही सुद्धा सेम पद्धतीने आपल्याला शेकवून घ्यायची आहे. अगदी तुम्ही पाहू शकता पुरण काटोकाट या पोळीमध्ये पसरतं. सुंदर अशा आपल्या पोळ्या बनवून तयार होत आहेत, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ना मैत्रिणींनो, मला नक्की सांगा. आणि ह्या व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करू शकता. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही डाळ अगदी 1 ते 1.5 तासासाठी भिजवूनसुद्धा घेऊ शकता. त्यामुळे ह्या तेलपोळ्या आणखी छान होतात. एकही पोळी न फुटता बनवून तयार होते. चला आता तुम्हाला तिसरी पद्धत सांगते. तर इथे जे तुम्हाला आधी सांगितलेलं केकचं जे खालचा पुठ्ठा असतो तुम्हीच ठेवलेला, आता त्यावरती तुम्हाला एक पोळी शेकून दाखवते, लाटून दाखवते. या पद्धतीने सगळ्या पोळ्या एकसारख्या होतात. तुम्ही तिन्ही पोळ्यांमध्ये पाहिलं असेल की एकही पोळी फुटत नाही. भरपूर पुरण जरी भरलं तरीसुद्धा पोळी अजिबात फुटत नाही. ह्या तेलपोळीची ही सगळ्यात मोठी खासियत आहे की तुम्ही पोळी कोणत्याही पद्धतीने बनवली तरीसुद्धा पोळी अजिबात फुटत नाही आणि अगदी पटकन तयार होतं. अगदी तुम्ही 1 ते 2 मिनिटांमध्ये पोळी लाटून तयार करू शकता, इतक्या पटपट ह्या पोळ्या तयार होतात. हे बघा, अगदी गुबगुबीत ह्या पोळ्या बनवून तयार होतात. मला प्रचंड ह्या पोळ्या आवडल्या, का तर आमच्या इकडे शक्यता गव्हाच्या पिठाचीच पोळी असते, म्हणून मी हमेशा त्याच पद्धतीने पोळ्या बनवत असते. पण ही नवीन रेसिपी ट्राय करून मला सुद्धा खूपच छान वाटलं. तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप पटकन तयार होते. अगदी मस्त अशा आपल्या पुरणपोळ्या बनवून तयार आहेत.
तर चला, तुम्ही पाहू शकता अगदी तीन पद्धतीने तुम्हाला मी तेलपोळी बनवायचे शिकवलेलं आहे. तर तुम्ही यामधली तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या तेलपोळ्या बनवू शकता. तर पोळ्या पाहू शकता किती छान झालेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि ह्या होळीच्या सणाला तुम्ही ही तेलपोळी एकदा नक्की ट्राय करा, खूप जास्त छान होते आणि बनवायला देखील खूपच सोपी पद्धत तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तुम्ही पोळी पाहू शकता, अगदी याचं वरचं आवरण इतकं पातळसर आहे. पुरण तुम्ही पाहू शकता, पण भरपूर यामध्ये पुरण भरलेलं आहे, तरीसुद्धा आपली पोळी एकही पोळी आपली फुटली नव्हती. अगदी सुंदर अशा पोळ्या बनवून तयार झालेल्या. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत छान छान पदार्थ.